नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नागपूर ZP कडून सूचना आलेली आहे. शिक्षक भरती संदर्भात ही सूचना आहे. शिक्षक भरतीमध्ये इथे निवड झालेल्या उमेदवारांची पदस्थापना करण्यात येणार आहे. पदस्थापना करत असताना प्राधान्यक्रम कसा विचारात घेतला जाणार आहे याबाबत थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामध्ये दोन प्रश्न आहे, पदस्थापना कशी केली जाते आणि प्राधान्यक्रम कसा दिला जातो, म्हणजे तुम्ही दिलेला प्राधान्यक्रम कसा विचारात घेतला जातो, तुम्हाला प्राधान्यक्रम कसा दिला जातो किंवा तुमच्या व्यतिरिक्त जे इतर उमेदवार जसं की दिव्यांग असेल, महिला असेल, त्यांचा विचार कसा केला जातो याबद्दल थोडक्यात नोटीस त्यांनी इथे दिलेली आहे. बघा, 15 जुलैची ही नोटीस आहे आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलंय की नागपूर ZP मध्ये जी पदस्थापना किंवा ज्या पदांची ऍड निघाली ती 501 पदांसाठीची ऍड निघाली होती आणि त्यानुसार गुणानुक्रमाच्या आधारे 120 उमेदवारांची गुणवत्ता यादी पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात आली होती. 120 उमेदवारांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण झालेलं आहे आणि या 120 उमेदवारांची मूळ कागदपत्र पडताळणी उपस्थित राहण्याकरता उपस्थित झालेल्या उमेदवारांना म्हणजे बघा यांची कागदपत्रे पडताळणी झालेली आहे आणि जे उमेदवार उपस्थित होते अशा उमेदवारांना त्यांनी बोलवलंय. कधी बोलवलंय? त्यांनी बोलवलंय 19 जुलैला सकाळी 10:30 वाजता. कुठे बोलवलंय? कैलासवासी आबासाहेब खेडकर सभागृह, जिल्हा परिषद नागपूर या ठिकाणी हजर राहायचं आहे. मग यामार्फत इतर उमेदवारांनी समजून घ्या की ही पदस्थापना कशी केली जाते. मग त्यांनी निर्णय कसा दिलाय यासाठी त्यांनी सांगितलंय की तुम्हाला जो शासन निर्णय दिलेला आहे 21 जून 2023 चा, त्यामधला मुद्दा क्रमांक 7 च्या आधारे तुम्हाला काय केलं जाणार आहे, प्राधान्यक्रमाने इथे पदस्थापना देण्यात येणार आहे. जाताना तुम्हाला या ठिकाणी मूळ कागदपत्रे बरोबर घेऊन जायची आहे. आता यामध्ये प्राधान्यक्रम कसा दिला जातो, तर प्रथम दिव्यांग उमेदवारांना बघा तुम्ही ZP मध्ये प्राधान्यक्रम दिले असेल, मला या ठिकाणी पाहिजे, त्या ठिकाणी, त्या ठिकाणी पदस्थापना पाहिजे, त्यानुसार ZP ज्या ठिकाणी जागा अवेलेबल आहे नागपूर ZP मध्ये त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या पसंतीक्रमानुसार पहिला पसंतीक्रम तुम्ही दिला असेल जरी तरी पण पहिला कोणाचा विचार केला जाणार आहे, तर दिव्यांग उमेदवाराचा पहिला उमेदवार विचार केला जाणार आहे. दिव्यांग प्रवर्गातील उमेदवारांना शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीतील गुणानुक्रमानुसार बघा सपोज 10 दिव्यांग असेल, 10 दिव्यांगांपैकी ज्याचे गुण जास्त आहे, ज्याचे गुण जास्त आहे टेटमध्ये त्या उमेदवाराचा पहिला विचार केला जाईल आणि त्यानुसार प्राधान्यक्रमानुसार जिल्हा परिषद नागपूर अंतर्गत शाळांमध्ये रिक्त असलेल्या पदावरती नियुक्ती देण्यात येईल. पहिले दिव्यांग, नंतर काय, त्यानंतर महिला उमेदवारांना शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीतील गुणानुक्रमानुसार प्राधान्यक्रमानुसार जिल्हा परिषद नागपूर अंतर्गत शाळांमध्ये रिक्त असलेल्या पदावर नियुक्ती करण्यात येईल. म्हणजे महिलांना प्राथम्य लक्षात घ्या, प्राथम्य क्रमानुसार नियुक्ती दिली जाणार आहे. आणि त्याच्यानंतर उर्वरित जे उमेदवार आहे शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीतील गुणानुक्रमानुसार प्राथम्य क्रमानुसार जिल्हा परिषद नागपूर येथे अंतर्गत शाळांमध्ये रिक्त असलेल्या पदांवरती नियुक्ती केली जाणार आहे. हे तीन मुद्दे लक्षात घ्या, पहिले दिव्यांग, मग महिला आणि मग उरलेले सगळे उमेदवारांना इथे नियुक्ती देण्यात येणार आहे. त्यामध्ये त्यांनी अजून काय सांगितलं बघा, हे नियुक्ती देण्यात येणार म्हणजे काय, त्यानंतर परत त्यांनी सांगितलंय की परत एकदा आम्ही काय डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, डॉक्युमेंट तुमचे परत एकदा बघणार, ते वैध आहेत असं आम्ही आमच्याकडे नोटीस आली, वैध आहे आम्हाला असा दाखला आला, त्यानंतर तुमची नियुक्ती केली जाणार आहे. आता जे उमेदवार या ठिकाणी हजर राहिले नाही पदस्थापनेकरता त्या किंवा पदस्थापना ह्या प्रक्रियेला थोडा वेळ लागला तांत्रिक बाबतीत इतर गोष्टींमध्ये, तर दुसऱ्या दिवशी कंटिन्यू ही गोष्ट होणार. म्हणजे 17 ही जी तुम्हाला डेट दिली त्यांनी किती डेट दिली त्यांनी किती आहे, डेट दिली तुम्हाला 19 जुलै, 19ला जर नाही झाली कंप्लीट तर तुम्हाला 20 तारखेला सुद्धा ही कंटिन्यू होणार आहे. पण 19 तारखेला गैरहजर असलेल्या उमेदवारांसाठी पदस्थापना करताना काय सांगितलं त्यांनी की जी शिल्लक जागा राहील, ज्या जागा शिल्लक राहील त्या जागांवर त्यांची पदस्थापना स्वीकारावी लागेल गैरहजर असाल तर. सो हजर राहणे पण गरजेचं आहे. या अनुषंगाने इतर पदस्थापना पण तुम्ही लक्षात घ्या, ज्या उमेदवारांची आता शिक्षक भरती मधून शिक्षक म्हणून नियुक्ती झाली त्यांची पदस्थापनाची प्रोसेस चालू आहे. सो अजून काही शंका असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि या संदर्भात पुढील भविष्यात जर तुम्ही तयारी करत असाल टेटसाठी, जी की डिसेंबर जानेवारीमध्ये होण्याची शक्यता आहे, त्या उमेदवारांसाठी महत्त्वाचं TET पण असणार आहे. या संदर्भातले पुस्तक इग्नाइट अकॅडमीकडून अवेलेबल आहे. लगेच या नंबरवरती कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता. काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.